तुमी पळयतात Unique Goa.
अंगाचा कसा अंगार अंगार होतो. शेवटी इतकं करूनही या मतलबी मोगलाने आपल्या अकलेची शोभा करून घ्यायची ती घेतलीच. जात धर्मावर पाणी सोडून या मोगलांना जाऊन मिळालो. त्याच वेळी ती चूक मला समजली असती तर आज या रंभाजी रावाला आपल्या नशिबाला हात लावायची वेळ आलीच नसती. त्या कालच्या पोरानं शिवाजीनं भर दरबारात माझा केलेला अपमान मी कधीच विसरणार नाही. विचारी सापाच्या सूड वृत्तीप्रमाणे माझी प्रतिज्ञा पुरी होईपर्यंत हा रंभाजी त्या शिवाजीची पाळंमुळं खणून काढल्याशिवाय कधीच राहणार नाही.
खरंच बजाजी, स्वकीयाच्या रक्ताने रक्तरंजित होण्यातच धन्यता मानणारे हे बाजी घोरपडे सारखे स्वकीय मस्तक कसं क्रोधाने ताड ताड उडू लागतं. आमचा दुश्मन औरंगजेब प्रचंड फौज घेऊन शिवनेरीवर चाल करून येत आहे. हे परचक्र परतून लावण्याची जबाबदारी आता बजाजी तुमच्या आमच्यावर आहे. आया बहिणीची, हिंदूच्या देवदेवळांची, परमपूज्य भारत मातेची दुश्मनाने विटंबना चालवलेली आहे. पुरंदरावर मोठ्या डौलाने फडकणारा आमचा भगवा झेंडा आज कोसळून पडला असून तिथं बादशाहचं हिरवा निशाण, तो चांद तारा तिथं दिसतोय. ते निशाण नाही, ते निशाण नाही बजाजी, तर आपल्या मराठ्यांच्या नादानपणाची ती निशाणी आहे.
Subscribe, share, like Unique Goa, your channel.